सांगली दाखल झालेल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे जल्लोषी वातावरणात स्वागत करण्यात आले यावेळी भाजपचे नेते आणि प्रदेश उपाध्यक्ष शेखरी नामदार प्रभाग नऊच्या माजी नगरसेविका रोहिणी पाटील नगरसेवक संतोष पाटील मनघू आबा सरगर माजी नगरसेवक मनोज सरगर बाळासाहेब फोंडे दरिबा बंडकर सचिन सरगर अनुराधा कोरे यांच्यासहित भाजपाचे सर्व पदाधिकारी समस्त धनगर समाज बांधव यांची उपस्थिती होती यावेळी सर्व महिला भगिनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे दर्शन घेत अभिवादन केले राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा प्रभाग नऊमध्ये बसवला जात असल्याने ही सर्वांच्या दृष्टीने अभिमान आणि गर्वाची बाब आहे अशी प्रतिक्रिया शेखर इनामदार यांनी दिली आज सांगलीच्या इतिहासामध्ये एक मानाचा तोरा रोण्याचं काम या प्रभाग नऊ मध्ये अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये अश्वार पुतळ्याच अनावरण या ठिकाणी होत आहे लवकरच याच मोठं अनावरण होतं आहे परंतु अनेक वर्षाची मागणी होती त्यामुळं या भागातील सर्व आमचे मनगू आबा असतील संतोष पाटील असतील सर्व समाजातले प्रमुख ते असतील दादा असतील सर्वच लोकांनी यामध्ये प्रयत्न केला आणि फार मोठ्या वैशिष्ट्यपूर्ण पुतळा अश्वारूढ पुतळा आज उभारतोय खरखरच स्वाभिमानाची गोष्ट आहे या सांगलीकरांचं या ठिकाणी भाग्य आहे की आमच्या काळामध्ये अहिल्यादेवींचं स्मारक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच झालं आणि मला वाटतं अश्वारूढ पुतळ सुद्धा या पश्चिम महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं नियोजन करून या ठिकाणी केलेलं आहे मी सर्व समाज बांधवांचं आणि या ठिकाणी आभार मानतो तसेच या राज्याचे मुख्यमंत्री या जिल्ह्याचे पालकमंत्री या शहराचे आमदार या सर्वांचे मनापूर्वक आभार मानतो की या पुतळ्याला त्या मंजुरीसाठी त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि शासनानं याला मंजुरी दिली आणि समाज बांधवांची इच्छा ठिकाणी पूर्ण केली या कामामध्ये ज्यांचं योगदान आहे त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो की आता इथून पुढे एक चांगली ओळख म्हणून या ठिकाणी बघितलं जाईल अहिल्यादेवींच्या पुतळ्याचं स्मरण लोकांच्या मध्ये राहील आणि त्यांच्या ज्या ऊर्जा आहेत त्या ऊर्जा आमच्या सगळ्या लोकांना मिळतील मी हे सर्व कमिटीच आणि या कामासाठी प्रयत्न केलेल्या लोकांचं मनापासून आभार मानतो कालावधी आहे आता इलेक्शनचा पिरियड आहे इलेक्शनच्या आचारसंहिता लागलेल्या आहेत आम्ही आमचे आमदार गाडगीर साहेब या भागातील प्रमुख मनोज दादा वगैरे सगळ्यांनी मिळून वेळ घेतलेली आहे लवकरच त्यांच्या हस्ते याचा लोकार्पण सोहळा होईल